नमस्कार, मी archana. नवरा बायकोंच्या नात्यातली एक सुंदर गुंफण, त्या गुंफणाची कविता लिहिली आहे बरं का. आशा करते तुम्हाला आवडेल. नेहमी बायकोनीच का रुसायचं? एक दिवस नवरा पण रुसला. कोपऱ्यात नाही बरं का, भिंतीकडे तोंड करून झोपला. बायको आली उठवायला तर हलायला तयार नाही. गुदगुल्या केल्या तरी ढिम्म फरक नाही. काय झालं असावं बरं? बायकोने डोकं खाजवलं. खूप विचार केला पण काहीसुद्धा नाही आठवलं. सकाळपासून सगळं तर त्याच्याच मनासारखं केलं. त्याचा आवडता शिरा आणि थालीपीठसुद्धा दिलं. आज तर मी सुद्धा काही हट्ट केला नाही. ऑफिसमधनं लवकर या असं बजावलं सुद्धा नाही. ह्यांचा वाढदिवस तर मागच्या महिन्यातच होऊन गेला. लग्नाच्या वाढदिवसाला अजून अवकाश आहे केवढा. काय बरं विसरले, काही समजत नाहीये. आमची ही रुसूबाई हलतसुद्धा नाहीये. असं कधी घडलं नव्हतं. रुसण्याचं डिपार्टमेंट फक्त माझ्याकडेच होतं. सैरभैर झालं मन, काही कळेना झालं. आपण सतत रुसतो तेव्हा त्याचं काय होत असेल हे आत्ता मला कळलं. ठरवलं पक्क मनाशी, आता उठसूट रुसायचं नाही. ठरवलं पक्क मनाशी, आता उठसूट रुसायचं नाही. त्याला वाईट वाटेल असं कधी वागायचंच नाही. तेवढ्यात मोगऱ्याचा सुवास मागे दरवळला. तेवढ्यात मोगऱ्याचा सुवास मागे दरवळला. माझ्या केसात मोगऱ्याचा गजरा माळला गेला. मिश्किल हसत नवरा हळूच कानात म्हणाला, कशी गंमत केली, आज तुझा रोल मी केला. हळूच त्याच्या मिठीत शिरून मी त्याला म्हणाले, चुकलं माझं, परत रुसणार नाही हे वचन मी तुला दिले. तो म्हणाला, अधूनमधूनचं रुसणं मला भावतं, तुझा रुसवा घालवण्यात मला सुख मिळतं. जीवनाच्या प्रवासात खाचखळगे आलेच, एकमेकांच्या साथीने ते पार करणे पण आले. चुकलो राणी, माफ कर, परत रुसणार नाही. रुसण्याच्या तुझ्या हक्कात वाटेकरी होणार नाही. रुसण्याच्या तुझ्या हक्कात वाटेकरी होणार नाही. आवडली असेल कविता तर नक्की लाईक करा.